प्रेमाला वयाचं बंधन नसतं असं म्हणतात. एका सत्तरीतल्या आजोबा आणि पासष्ट वर्षाच्या आजींसोबत असंच काहीसं घडलं आहे. त्यांनी या वयात लग्नगाठ बांधली आहे. सुब्रत सेनगुप्ता आणि अपर्णा चक्रवर्ती यांची ही प्यारवाली लव्ह स्टोरी आहे. मूळचे पश्चिम बंगालचे असलेले सुब्रत सत्तरहून अधिक वयाचे आहेत आणि अपर्णा पासष्ट वर्षाच्या आहेत. पण जेव्हा हे दोघे एकमेकांना पहिल्यांदा भेटले तेव्हा त्यांना आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर एक जोडीदार म्हणजेच लाईफ पार्टनर मिळाल्याची जाणीव झाली. सुब्रत सेनगुप्ता आणि अपर्णा चक्रवर्ती हे दोघेही अविवाहित आहेत. दोघेही त्यांच्या आयुष्यातील शेवटची काही वर्षे नादिया जिल्ह्यातील वृद्धाश्रमात स्वतंत्रपणे घालविण्यासाठी आले होते. पण आपल्या नशिबात वेगळं काही लिहिलंय याची त्यांना कल्पना देखील नव्हती. सर्व बंधनं आणि रूढी तोडून सुब्रत आणि अपर्णा यांनी त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदाच लग्न करण्याचा निर्णय घेतला. गेल्या आठवड्यातच या जोडप्यानं कायदेशीर विवाह केला. सुब्रत सेनगुप्ता हे राज्य परिवहन महामंडळाचे निवृत्त कर्मचारी आहेत. न्यू इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार सुब्रत सांगतात, मी राणाघाट उपविभागातील चकदह येथे माझ्या भावाच्या कुटुंबासोबत राहत होतो. पण दोन वर्षापूर्वी मला त्यांच्या कुटुंबावर ओझं झाल्यासारखं वाटलं. मग मी माझं उर्वरित आयुष्य वृद्धाश्रमात घालवायचं ठरवलं. तर अपर्णा कोलकाता येथे एका प्राध्यापकाच्या घरी काम करायच्या. सुमारे पाच वर्षापूर्वी त्यांना कामावरून काढून टाकण्यात आलं होतं. अपर्णा म्हणतात, मला माझ्या आई वडिलांच्या घरी परतायचं होतं, मात्र घरच्यांनी मला स्वीकारण्यास नकार दिला. माझ्या बचतीच्या जोरावर मी वृद्धाश्रमात गेले आणि शेवटच्या श्वासापर्यंत याच ठिकाणी राहण्याचा निर्णय घेतला. जेव्हा सुब्रत यांनी अपर्णाला वृद्धाश्रमात पाहिलं तेव्हा त्यांना वाटलं की त्या आपल्या आयुष्यात नवीन आशेचा किरण म्हणून आल्या आहेत. वेळ न घालवता त्यांनी आपल्या मनातले विचार अपर्णा यांना सांगितले.